सविता, कविता काय करू राहिली? ताई, ते सामान भरू राहिली. अई माय बाई, हे पोरगी का अजून बी सामानच भरत आहे का? गेलेले आहेत ना ते पेट्रोल भराले गाडीमध्ये. ते म्हणत होते आम्ही गाडी घेऊन येईपर्यंत तुम्ही सामान पुरं भरभार करून बॅगा भरून ठेवून द्या म्हणे, आल्याबरोबर निघू म्हणे. का होत ताई, आपण चिखलदऱ्याला जाईन तर मामाजीले जेवायला कोण देईन? ओय माय, हो हो, मलाही ते टेन्शन आलं, मामाजीला कोण देईन हो माय जेवायला? का हो ताई, याचा विचार आपण पहिलेच करायला पाहिजे होता ना. हो बाई ना, आता काय करतो?
सुनबाई अजून गेल्यास नाही का? झाली नाही का तयारी?
हो मामाजी, सामान सुमान भरलं, बॅगा सर्व भरल्या, आता थोडंसं राहिलेलं आहे भरभार करायचं, तर कविता करत आहे.
विनोद, दीपक कुठे गेले?
दीपक भाऊजी आणि विनोद भाऊजी गाडीतनी पेट्रोल भरायला गेलेले आहे आणि जीवनजी अंदर नाश्ता करत आहे.
बरं बरं.
मामाजी, आज सकाळचं आणि संध्याकाळचं काही टेन्शन नाही आहे, आम्ही स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे. तुमचं सकाळचं बी होते, संध्याकाळचंही होते, पण आम्ही आता कधी येतो आणि कधी नाही, तोपर्यंत मग तुमचं जेवणाचं अटकलं ना बा.
सुनबाई काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी हातानं बनवतो. काय बनवा लागते, एक टाइम बनवलं, दोन टाइम खाल्लं, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बनवतो मी, बनवतो मापुरतं खाली.
मामाजी, तुम्ही का हातानं बनवसान का स्वयंपाक?
जाड्या जाड्या दोन रोट्या टाकल्या की झालं, काय पाहिजे मला?
मामाजी, मी काय म्हणतो, तुम्ही चालन नाहीत आमच्यासोबत?
नाही नाही सुनबाई, माय का काम आहे तुमचं तुम्ही लोकांसोबत, तुम्ही लोक जा, या घुमून फिरून.
पण मामाजी, तुमचं खाप्याचं मग कसं?
एवढा काही विचार नका करा, तुम्ही जा.
काय झालं सुप्रिया, कोणाचं खाप्याची गोष्ट म्हणून राहिली हो माय? कोणाचं खाप्याचं काय होईल? काय म्हणून राहिली तू? अरे शांता काकू, तुम्ही कशा काय आल्या? काही नाही हो, मी तर पंचफुलाबाईला भेटायला आलती. काकू, आत्या तर गेलेल्या आहे निर्मला आत्यासोबत. कुठे गेली हो माय पंचफुला निर्मलाबाईसोबत? आत्या निर्मला आत्यासोबत गेलेल्या आहे ना त्याच्या घरी. अय माय बाई, काही गेली हो, सांगितलं नाही, कालच गेल्या त्या आता. I my, असं असं. तुम्ही लोक कुठं चालले तर? कुठेतरी जायची तयारी चालू आहे वाटते, बोलण्यावरून असं वाटू राहिलं. हो काकू, आम्ही सर्वजण आहे ना चिखलदऱ्याला घुमायला चाललो. ऐ माय बाई, चिखलदऱ्याला चालल्या का हो? माय किती सुंदर आहे हो माय चिखलदरा. मी गेली होती माय मागच्या वर्षी, खूपच मस्त आहे. हो ना काकू, म्हटलं या थोडं घुमून फिरून थोडंसं मूड फ्रेश होते. या या, चांगला आहे. भास्कर भाऊ, तुम्ही बी चालले का चिखलदऱ्याला?
नाही शांताबाई, मी काल जाऊ, हे लेकरं बाकरं चालले, या लेकराईमध्ये आपलं काय काम आहे बाप्पा? नाही मी नाही चाललो.
हो ना शांता काकू, तोच विचार पडला आम्हाला. आता मामाजीला जेवण कोण देईन, जेवाचाच प्रॉब्लेम आहे. आई माय बाई, काय टेन्शन करू राहिली जेवा खावाचं? भास्कर भाऊ, मा घरी येऊन जासान दोन्ही टाईम जेवाले, काय त्याच्यात नाही?
नाही नाही वहिनी, कायले तुम्ही काल त्रास घेता, बनवतो ना मी. दोन भाकरी टाकल्या की दोन टाईम होऊन जाते मला, मला काही गरज नाही आहे, मी बनवतो ना घरी, कायले कोणाला त्रास बाप्पा.
काय गोट करता भास्कर तुम्ही, काय चालता रासन गिरास? या ना जेवाले घरी, तुमच्याच भावाचं घर आहे, काय आहे?
हो वहिनी, माझ्या भावाचं घर आहे, पण चांगलं नाही वाटत रोजच्या रोज जेवायला आले.
नाही नाही, या, याच लागेन तुम्हाला मा घरी, याच लागेन जेवायला. जर तुम्ही येसाल नाही तर डब्बा पाठवून देत जाईन मी तुमच्या घरी.
कायले वहिनी, काय एवढं करता?
नाही नाही बाप्पा, जेव्हा मला सूरज होणार होता तेव्हा कोणीच नव्हतं माझं. मग पंचफुलाबाईनं किती मदत केली होती माई. हां, तुमच्या भावाला किती जेवण खावण सर्व मला डब्बा गिब्बा दवाखान्यामध्ये सर्व दिलं होतं घरून पंचफुलाबाईनं. हां, हाताला हात असतात, काही नाही. येऊन जासान घरी जेवायला, आणि तुम्ही येसान नाही तुम्ही डब्बा पाठवून बा तुमच्या घरी. जेव्हा आपल्यावर टाईम असते ना, तेव्हा जो साथ देते ना तो आपल्याला आयुष्यभर आठवण राहते. मला जरी सूरज होणार होता ना दवाखान्यात नाही, माझ्याजवळ कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं माझ्याजवळ. तर पंचफुलाबाई आली होती, माझ्यासाठी पद घेऊन आली होती. हां, डब्बा आणला होता पूर्ण. जितक्या दिवस मी दवाखान्यात होती तितक्या दिवस मला डब्बा दिला, तुमच्या भावाला जेवायला दिलं, किती केलं मायवालं पंचफुलाबाईनं लय केलं. म्हणून काही नाही, येसान बापा जेवायला.
हाताले हात असतात नाही? पण शांता काकू, तुमची तर कधी आम्ही मदत नाही केली. तू नशीन केली, पण जुन्या जमान्यामध्ये तुझ्या सासून लय मदत करेल मायाली, लय उपकार आहे तुझ्या सासूच्या मावर. ऐ माय देव, आमची वात्रट सासू का कोणावर उपकारही करू शकते का? पंचफुलाबाई तोंडावर बोलते काही, पण मनातून चांगली आहे ते. तिनं माई लय मदत केलेली आहे. हां हां भास्कर भाऊ, तुमचं काही नाही ऐकीन मी. तुम्ही माघारी जेवायला या, दोन्ही टाईम जेवायला या.
बरं बा वहिनी, आता तुम्ही एवढं म्हणूच राहिले तर येईन.
Thank you काकू, thank you. तुम्ही ना माझं टेन्शनच दूर केलं. मला तेच टेन्शन आलं होतं मामाजी कुठे जेवतील म्हणून. तुम्ही ना माझं टेन्शनच दूर केलं बा. याच्यात कायचं टेन्शन आहे हो माय? हां, याच्यात काय टेन्शन आहे? काही एक जणाला का जेवही नाही घालू शकत का मी कोणाला? चला ताई, आता आपला प्रॉब्लेम झाला सॉल्व. हो हो, बरं झालं शांता काकू आल्या टायमावर. थांब 5 मिनिट, आपल्या व्ह्युअर्स संग थोडंसं बोलायचं आहे मला. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मला काही आपल्या बहिणींच्या कमेंट येत आहे की तुमचा व्हिडिओ रोज येत नाही का? माझ्या चॅनलवरती मी रेग्युलर व्हिडिओ टाकत असते, पण तुमच्यापर्यंत तो का बरं पोहोचत नाही हे मला काही समजत नाही आहे. परंतु तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज प्लीज व्हिजिट देत जा आणि माझ्या चॅनलवर मी रेग्युलर व्हिडिओ टाकते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हो मित्रांनो, शांता काकू रेग्युलर व्हिडिओ टाकते. मंदा मंदात त्यांचे व्हिडिओ नाही आले, त्यांची तब्येत चांगली नव्हती म्हणून नाही आले. तर Hangamapur या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका बरं. ऐ माय शांताबाई, तू इथं आहेस का? हो चंद्रकला, मी इथं आहे. तुला कसं माहीत? मायबाई, मी त्या घरी गेली होती, तू सून म्हणे पंचफुला काकूच्या इथं गेल्या म्हणे, तर म्हणून मी इथं आली. हो, मला पंचफुलाबाईसोबत काम होतं म्हणून आली होती. काय काम होतं पंचफुला काकूसोबत? काही नाही हो, असंच काम होतं. पंचफुलाबाई तर काही घरी नाही आहे, तिच्या सुना आता चालल्या चिखलदराले घुमाले. आता काही त्याला सांगत नाही काय काम आहे तर. आता मीच पाहतो माय काम काय करायचं आहे तर. ए माय बाई, पंचफुला काकूच्या सुना का आता चिखलदऱ्याला घुमायला चालल्या का? 100% मला माहीत आहे पंचफुला काकूला काही माहीत नसेल ही गोष्ट. हे आता लपून लपून करू राहिल्या वाटते हिच्या सुना. माहीत झालं पंचफुला काकूला तर किती बोली नाही ले. मला माहीत आहे ना पंचफुला काकू कशी आहे तर. ते बुडी जाऊ देते का? सुनाईला तर दाबून ठेवते. त्याला का घुमायला आणि फिरायला जाऊ देते ते? ते आता गेली गावाले, आता सुनाईनं उचलला त्याचा फायदा, येऊ राहिल्या घुमून. ओ बाई चंद्रकला, काय विचार करू राहिली हो माय? काही नाही हो शांताबाई, काही विचार नाही करू राहिली. मी काय म्हणत होती की ते आपली कमला नाही का माय कमला, कमलाचा नवरा तिला बेदम मारू राहिला वो, लय भांडण चालू आहे त्याचं, तेच सांगायला आली होती मी. बाई माय बाई, ह्या कमलाचा नवरा तर काही सुधारणार नाही. त्याला आताच समजून सांगितलं होतं बरं मी ना की बाहेरून पिऊन येऊन घरात भांडण नाही करायचे म्हणून, पण तो ऐकणार नाही, कधी नाही सुधारणार तो. चालो शांताबाई चाल, तिच्या घरातले भांडण चालू आहे बाई ना. हो चाल चाल चाल, त्याला दाखवतो आता मी दणका दाखवतो त्याला कसं काय भांडण करते काय करते पाहतो मी आता. हो चाल मग शांताबाई. मागच्या बारीनं किती बोलली मी त्याले, किती बोलली त्या माणसाले, तरी काही अक्कल नाही आहे. चांगले सोन्यासारखे दोन लेकरं आहे, बायको आहे, हां, आणि निरा भांडण करत राहते ती कमलासोबत. कमला बिचारी वावरा शिवरात जाते, पैसे आणते, हा चोरू चोरू घेते तिचे पैसे. कमल्याच्या नवऱ्याले तुळशी लाज नाही आहे बिचाऱ्याले. ते बिचारी याच्या त्याच्या वावरात जाऊन पैसे कमवते आणि हा पैसे तिचे चोरू चोरू घेते आणि तिच्यावर शिरजोर होते, तिच्याच संग भांडण करते. आज त्याचा बंदोबस्तच बसवतो मी, चांगलाच बंदोबस्त बसवतो. चल चल चंद्रकला. हो शांताबाई, आज त्याचा चांगला बंदोबस्तच बसव. चाल बरं चाल. हो चल माय चाल.
काय हो ताई, कोणत्या कमलाच्या बारात बोलत आहे? तेच कमला ना आपल्या चुटकीच्या बर्थडेमध्ये भांडे गिंडे घासायला आली होती आपल्या घरी? हो बाई ना, तेच कमला. लय चांगली बाई आहे व, आपल्या इथं कामाला आली होती. मला सांगत होतं तिनं, मनोराला त्रास देते म्हणे, काही कामधंदा नाही करत म्हणे, काही नाही म्हणे, म्हटलं तर भांडण करते म्हणे. हां, सांगत होती ते मला, मी इकून तिकून पैसे कमावतो म्हणे बाई, आणि घेते म्हणे माय पैसे चोरून आणि सट्ट्यामध्ये पुरे उडून देते म्हणे, सांगत होती हो ते मला. पाय माय बाई, ज्याले चांगल्या बायका भेटतात त्या लोकांना बायकाची कदर नाही राहत नाही. हो लय मेहनती आहे हो ते कमलाबाई. दिवसभर कामं करते बिचारी, वावरातलं काम असलं तर करते, कोणाच्या घरचं घरगुती काम असलं तर करते. हां, मेहनत करते व, आणि हा पैसे असेच उडवते तिचा नवरा.
सुनबाई, तुम्ही काही एवढं टेन्शन नका घेऊ. आता शांतावहिनी गेली ना, आता शांतावहिनी सर्व बरोबर करते. त्याला चांगली बोलते आता कमलाच्या नवऱ्याला, त्याला शिदच करते. तुम्हाला चिखलदऱ्याला जायचं आहे ना, तुम्ही तयारी करा लवकर लवकर.
ताई, आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता शांता काकू गेल्या ना, आता शांता काकू सर्व बरोबर करतात. हो, शांता काकूचा स्वभाव लय चांगला आहे. हो ताई, शांता काकूसारखी तर पुरा गावात बाई नाही वाटत मला कोणाला. शांता काकूचा स्वभाव लयच चांगला आहे. हो माय बाई. मी काय म्हणतो सविता, लवकर लवकर उरक बाई ना. दीपक भाऊजी आणि विनोद भाऊजी आले ना तर ते ऐकतील नाही. ते म्हणतील तुम्ही ना अजून तयारी नाही करून ठेवली का? मोहिनीची तयारी झाली का? तिनं तिची बॅग गिग पॅक केली का? ते सामान भरलं का तिनं? पाहिलं का तुला? हो हो, पाहिलं मी ना. ते तिची बॅगच भरत होती, बॅगमध्ये सामान टाकत होती. नाही तर मग मोहिनी ऐन टायमावर म्हणेन की मी येत नाही. तिला घेऊन जायचं आहे बरं, तिला आणि प्रेम भाऊजीला आपल्याला. हो हो. प्रेम भाऊजी कुठं आहे तर? प्रेम भाऊजी माहीत नाही, गेलेले आहे काहीतरी सामान आणायला. बरं बरं, ठीक आहे.
सुनबाई, तुम्ही तयारी करा आणि मी येतो थोडंसं गावातून जाऊन पाहतो कमलाची इथं काय चालू आहे तर.
हो मामाजी, या बरं जाऊन कमलाबाईच्या इथं.
हो हो, आता जातोच, तिच्याच घरी जातो.
सुप्रिया ताई, ते पा आले प्रेम भाऊजी आले. आले का प्रेम भाऊजी? प्रेम भाऊजी कुठं गेले होते बाप्पा तुम्ही?
काही नाही बा, असंच सामान आणायला गेलतो थोडंसं. गाडीत खायचं सामान लागेल ना, तर तेच सामान आणायला गेलतो. कुरकुरे, चिप्स, हे ते.
अरे हे काय गरज होती, राहू द्यायला पाहिजे होतं.
नाही नाही, आणून घेतलं असंच थोडंसं सामान. वहिनी, तुमचे किती उपकार मानू मी, किती उपकार मानू.
काऊन बाप्पा, काय उपकार केले आम्ही तुमच्यावर?
माहीत आहे मला, तुम्ही ना चिखलदऱ्याला जायची प्लॅनिंग मोहिनीसाठी आणि मासाठीच केली ना? तुम्ही ना चिखलदऱ्याला जायची प्लॅनिंग मोहिनीसाठी आणि मासाठीच केली ना, की बुवा आमच्या दोघांना अजून थोडासा टाईम भेटला पाहिजे एकामेकासोबत राहायचा.
हो हो भाऊजी.
वहिनी, किती विचार करता तुम्ही आमच्या घरात, किती विचार करता. वहिनी, तुम्ही माझ्यासाठी माझ्या बहिणीसारख्याच आहे. माझी बहीण बी असती सगळी तर माझ्यासाठी एवढं नसतं केलं.
काय भाऊजी, आम्ही तुमच्या बहिणीसारख्याच आहो ना. एक बहीण नाही तुम्हाला, तीन तीन बहिणी आहे.
हो वहिनी, हो.
भाऊजी जा लवकर, मोहिनी तयार झाली का पा.
हो हो, पाहतो पाहतो.
मी काय म्हणेल ताई, आत्याचा फोन घेऊन आला होता का? नाही बाई ना, मला तर नव्हता आला. तुला आला होता का? नाही नाही, मला नव्हता आला. एक फोन करायला लागेन आत्याला. हो माय, करा लागेन, नाही तर म्हणेन मी गेली तेव्हापासून एक फोन नाही केला माझ्या सुनाईनं. करा लागेन माय फोन. आता जाऊ दे, आता आता टाईम नाही आहे, आता डायरेक्ट चिखलदऱ्याला पोचल्यावरच फोन करू. बरं ठीक आहे. का हो ताई, तुमच्या इथं आलो आम्ही, एक दोन दिवस झाले, तुम्ही ना कुठं घुमायला नाही नेलं आम्हाला? एखाद्या देवदर्शनाला तर घेऊन चला बाप्पा. हो ना, जाऊ ना, रविवारी जाऊ. रविवारी रविवारी माझ्या सुनीला सुट्टी असते, माझी सून असते घरी, मग आपण जाऊ. ऐ माय बाई वा, तुला कुठं घुमायला जायचं असेल तर सुनीची सुट्टी असते तेव्हा तुला घुमायला जावं लागते का? तिची परमिशन पाहिजे का तुला? बाई तू तर लयच धाकात आहे बाप्पा आपल्या सुनीच्या तर.
तुला त्यालाच भेव लागते त्या सुनीचा. सुनीले सुट्टी राहीन तेव्हा जाईन. काऊन सुट्टी नसते सुनील तर तू सून का तुला का कल्ला करते का झाले? बोलीन का तुला ते कायले गेल्या म्हणून? लस वरवर करतो माझ्या सुनीची, लस वरवर करतो. एवढी डोक्यावर नको चढू त्या सुनीले, एवढं डोक्यावर नको चढू. एक दिवस अशी आपटीन ना तुला ते डोक्यावरून की मग पाहिशीन तू, मग म्हणशील तू कौसा बरोबर म्हणत होती म्हणून. नाही हो, मी काले भेटतो तिले, काही भेट घेत नाही मी तिले, पण ते ड्युटीवर जाते ना, घरी कोणी ना कोणी पाहिजे ना, ती उभी असते ना घरी, मग ते एकटी राहीन का? म्हणून म्हटलं रविवारी तिला सुट्टी असते तर रविवारी आपण जाऊ. काही म्हण बाई तू, तुला वरवर करतं पण त्या सुनीची, आणि तू भेटं बी लय त्या सुनीले, मला एवढं माहीत आहे. हे बुडी तर चांगली सज्जात दिसू राहिली मला, मा सासूला बैकून देऊ राहिली. कायले तिले जॉब करायला लावता आणि कायले तिची वरवर करता. हां, चांगली सज्जात आहे बुडी तर. मा सासूला तर पुरी बैकून देणे. माझी सासू किती चांगली आहे, किती चांगली पाहिजे मला. हे तर आमच्या दोघीच्या मधामध्ये भांडणं लावू राहिली पप्पा. हा पाय बाई, मी जे काही म्हणतो ना ते तोंडावर म्हणतो, मला काही मागं काही बोलणं येत नाही. तुला मी शिधे शिधे सांगू राहिली, एवढं काही डोक्यावर चढू नको आपल्या सुनीले. जास्त डोक्यावर चढ होशील तर तूच पस्तावशील. नाही का हो पंचफुला, मी बरोबर म्हणून राहिली का नाही? हो बाई, आता बरोबर तर म्हणून राहिला तुम्ही, पण आता याच्या घरातलं येईल माहीत, आपल्याला काय माहीत बापा. मग आपल्याला तर एवढं येते बापा, आपल्या सुनीला आपण बरोबर ठेवा. मी मा सुनीले धाकात नाही ठेवतो, मला काही दुसऱ्याच्या घरात काही जास्त बोलणं काही येत नाही. आता त्याची सून आहे, त्याला कशी ठेवायची आहे काय आहे ते पाहत बसतील नाही. पंचफुला, तुला धाकात नाही ठेवतो बाई तुझ्या सुना, एवढंही नाही करायला पाहिजे बरं. नाही हो पंचफुला, तू बरोबर करतो, तसंच करायला पाहिजे. हिचं काय ऐकतं माय बाई, हे जशी आपल्या सुनीची गुलाम बनवून बसलेली आहे, तू बसतं का आपल्या सुनीची गुलाम होऊन? अरे पल्लवी, तू कधी आली? आत्या आताच आली मी. काऊन पल्लवी आज लवकर आली? हो आत्या, आज लवकर आली, सुट्टी झाली म्हणून आली बा लवकर. असं असं, जाय तू हातपाय तोंड धुवून घे. आता मी आमच्या सराईसाठी चहा मांडतच होती, तुझ्यासाठी एक कप मांडतो चहा. थकली अशी ना तू? नाही राहू दे आत्या, मी नाही पेत चहा. काऊन नाही, काऊन नाही पेत म्हणतो चहा? रोज तर पेत आल्यावर, आज काऊन नाही पिऊ राहिली? नाही आत्या, माय मूड नाही आहे. काय झालं माय पल्लवीला? पल्लवी तर कधी अशी बोलत नाही माझ्यासोबत, आज काऊन अशी बोलली? म्हटलं होतं तुला मी ना, जास्त डोक्यावर नको घेऊ सुनीले, तर कशी बोलून गेली त्यासोबत. नाही व, कधी ते अशी बोलत नाही माझ्यासोबत, काय झालं काय माहीत आज. बाई तूच कारणीभूत आहे ह्या साऱ्या गोष्टीले. तुला किती दिवसात सांगू राहिली मी की सुनील डोक्यावर नको चढू, डोक्यावर नको चढू, बाई बाई करत राहतो दिवसभर. पाय बरं आता कशी बोलून गेली त्यासोबत ते वात्रटसारखी. मायसून मायसून हू नाही करत माझ्यासमोर. का हो पंचफुला, मायसून काही बोलते का? आणि पंचफुलाच्या सुनी नाही बोलत तिच्या संग अशा, एवढी हिंमत त्याची असं बोलायची? माय सुनीची मला हू करून बोलायची अवकात नाही म्हटलं. पण पल्लवी मासंग अशी कशी बोलून गेली? कशी काय बोलली ते मासोबत अशी? मी तर तिच्या संग किती चांगल्यानं राहतो, हां, तिला किती चांगलं पाहतो मी माझ्या स्वतःच्या पोरीसारखं. मासंग अशी बोलून गेली ते आज वात्रटसारखी. मला अशी अपेक्षा नव्हती पल्लवीपासून मासोबत अशी बोलायची वात्रटसारखी अपेक्षा नव्हती. मासोबत ते वात्रटसारखी बोलली. तिला माहीत आहे पाहुणे रावणे आहे घरामध्ये कसं काय बोलावं आपल्या सासूसंग असं वात्रटसारखं, तरी ते मासंग बोलून गेली. का हो बाई, तासंग अशीच बोलते का ते हमेशा? माय आता आमच्यासमोर अशी बोल राहील त्यासोबत, मागं काय काय बोलत असेल नाही तुले? मी किती करतो तिच्यासाठी, किती करतो, तिची पोरगी वागवतो, घरातले कामं करतो राहिले सुलेले, हां, आणि मासंग अशी बोलून गेली लगे ते वात्रटसारखी.
अरे पल्लवी आली का?
हो आली. येईन नाही का मग घरी, का तिकडेच राहीन का ऑफिसमध्ये?
बापा आज तर मॅडम लय रागात दिसत आहे मध्ये. काय झालं ऑफिसमध्ये, काही झालं का?
नाही नाही, ऑफिसमध्ये नाही झालं काही.
मग काहून एवढी रागात दिसत आहे तू?
पहिले ते सर्व सोडा, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, हे तुमची मावशी आहे, ही कधी जाणार आहे?
काहून काय झालं, काय केलं मावशीनं, कधी जाणार आहे काहून म्हणत आहे? कालच तर आले ते.
नाही नाही, मी ऑफिसमधून येत होती तर मी एकदमच आली तर त्याला काही दिसली नाही. तर तुमची मावशी आत्याजवळ मस्त चुगल्या करत होती मायाला, तू सून अशी, तू सून तशी, तू डोक्यावर घेऊन ठेवली तुला, तू सून नोकरानी समजते. मी का आत्याला का नोकरानी समजतो का? हां, मी पुरे कामं करून जातो म्हटलं, सकाळी जातो तर ड्युटीवर पुरे कामं करून जातो मी घरचे. शोभते का तुमच्या मावशीचं असं शोभते का?
नाही, मा देखत तर नाही म्हटलं कधी मावशीनं.
तुमच्या देखत नशीन म्हटलं तर का म्हटलं नाही का? मा देखत म्हटलं ना.
हां, तुला गलत फहमी झाली असेल, असंच म्हटलं असेल मावशीनं.
आता नाही, मी ना काल बी ऐकलं होतं तुमच्या मावशीच्या तोंडानं, म्हणे की सारे कामं तूच करतं का म्हणे, तू सून नाही करत का म्हणे. आत्यानं चहा बनवला होता सकाळी, मी ड्युटीवर चालली होती तेव्हा, तर म्हणे तू सून का तुले चहा बनवायला लावते का म्हणे, तेवढा चहाही नाही म्हणे बनवू का म्हणे तिले.
जाऊ दे ना, त्या मावशीची आदतच आहे तशी बोलायची, सरळच बोलते. पंचफुला मामीच्या सुनाईले बी तर किती बोलते.
पण असं शोभत नाही तुमच्या मावशीचं, असे ढंगरे नाही शोभत. आता वय झालं ना, आता वयाच्या हिशोबाने राहिले पाहिजे ना. त्या कारणाने मी आतासोबत बी वात्रटसारखी बोलली. आता म्हणे चहा बनवू का म्हणे, तर मी थोडीशी वात्रटसारखी बोलूनच आली आत्यासोबत.
ते तू नाही सांग नव्हतं बोलायला पाहिजे असं. तुला माहित आहे ना आई किती लवकर मनाला लावून घेते गोष्टी, तुला ताई किती सपोर्ट करते.
हो म्हणा, तेही तुमचं बरोबर आहे. मी आत्यासोबत असं बोलायला नव्हतं पाहिजे. मला माहीत आहे आत्यानं खूप सपोर्ट केला मला. मी आत्याच्या सपोर्टबिना जॉबच नव्हती करू शकली. पिऊचं ध्यान देऊ का घरातले कामं करू का काय करू, आत्यानं जेव्हा मला सपोर्ट केला तेव्हाच मी जॉब करू शकली. मी आत्यासोबत असं बोलायला नव्हतं पाहिजे, पण मला रागच आला होता ना, खूप राग आला होता मला, तुमच्या मावशीचा खूप राग आला होता. तर तेवढ्यात आत्या मासंग बोलल्या तर मी वात्रटसारखी बोलली त्याच्यासोबत.
पण हे बरोबर नाही आहे तू याला पल्लवी, कोणाचा राग कोणावर नाही काढायला पाहिजे तुला.
काय करू, मला समजलंच नाही तेव्हा, बिलकुल नाही समजलं.
थोडंसं रागावर कंट्रोल ठेवायला पाहिजे होतं.
काय रागावर कंट्रोल ठेवू, आताच ऑफिसमधून आली मी थकून थकून, आणि तिकून आली आणि तुमच्या मावशीचे असे बोलणे ऐकले, तर मग मला बिलकुल माझ्या राग कंट्रोलमध्येच नाही आला. मग मी तावा तावानं बोलली आत्यासोबत.
आता आईला किती खराब वाटलं असेल, किती खराब वाटलं असेल आईला.
हो म्हणा, आत्याला तर खराब वाटलंच असेल, आत्याची काही गलती नव्हती. आत्या तर मला विचारत होती चहा पितं का म्हणून, मीच वात्रटसारखी बोलली. हट, मला आता खराब बी वाटत आहे. पहा बा तुम्ही समजावून सांगा तुमच्या मावशीले, नाही तर मी एखाद्या वेळेस बोलून देईन बरं, मग म्हणसान तुम्ही की मग मावशीला बोलली.
नाही नाही, तू काही नको बोलू मावशीले, मी समजून सांगेन.
लवकर सांगसान समजावून, मी ऐकणार नाही असं बोलणं.